Hello, नमस्कार आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता आम्ही सगळेजण मिळून मस्त नाश्ता करतोय आणि नाश्ता म्हणजे काही खूप मोठी गोष्ट नाही आहे, पण खरंच सासरी असल्यानंतर आपल्याला कोणी विचारतं का की तुला भूक लागली आहे का, नाश्ता देऊ का? ते आपल्यासाठी फक्त स्वप्नच असतं आयता नाश्ता. पण माहेरी आल्यानंतर आपल्याला खरंच आयता नाश्ता मिळतो आणि हे सुद्धा एक छोटं सुख असतं. आपल्याला वर्षभरात कधीतरी बाहेर जाऊन नाश्ता केला तेवढ्यापुरती मिळतं, नाहीतर आता ना मस्त असा रोजचा आयता नाश्ता मिळतोय आणि जरासे दोन घास जास्तच जातात. आणि नाश्ता कसाही असला म्हणजे आपल्या आवडीचा असू देत नसू देत, पण तो आयता मिळतोय ना. तसंच जेवणाचंही आपल्या घरी कसं आपल्याला जे हवं आहे आपण ते सगळं बनवतो, पण आता इथे आयतं मिळतंय ना, त्यामुळे कसं झालं आहे यापेक्षा आयतं मिळतंय हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे तेच आनंदाने खा आणि आनंदाने राहा असं वाटतं. तर आता नाश्ता झाला आहे आणि इथूनच दिवसाची सुरुवात होते, कारण सकाळी लेट उठणं होतं. बाकीचे ज्यांना सवय आहे पाणी भरायची असते, बाकीची सकाळची कामं असतात आणि ज्यांना सवय आहे ते तसेही लवकर उठतात, त्यामुळे त्यांचं तर आधी होऊन जाते. पण माझं घरच्यासारखंच लेटच उठणं असते आणि मग त्यानंतरची बाकीची सगळी कामं असतात. तर चला मग आपण आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. आज शॉपिंग करायची आहे, बाहेरही जायचं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहे. सो चला let's start. इकडे बघ, हां खेळ, पाणी खेळ.
इकडे बघ, खेळ, पाणी खेळ, पाणी पाणी खेळ, पाणी कशी खेळते?
तर रावीची आंघोळ झाली आणि इकडे चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकामध्ये आज भेंडीची भाजी आहे, त्यानंतर मावशी पोळ्या करतायत आणि बाकीचं सगळं नाश्ता आमचा झाला होता. बाबा बाहेर गेले होते तर त्यांचा एक नाश्ता राहिलेला आहे. तर आज बनली होती मटकीची उसळ आणि त्यावर मस्त असं फरसाण, कांदा, टोमॅटो सगळं. तर बाबांनी नाश्ता करून घेतला आणि आज आम्हाला शॉपिंग करायला जायचं आहे. तर आईसाठी ना वुलन आणायची आहे, तिला अशा पर्स बनवून द्यायच्या आहे. तर वुलनचं आधीचंही तिने जे विणलेलं आहे ना ते मी तुम्हाला दाखवलं होतं आणि अशा पर्सेसही तिला विणायच्या आहेत आता. तर कोणाला द्यायच्या आहे, ज्या मागतात त्यांना विणून द्यायच्या आहे. तर तिच्यासाठी लोकर आणायची होती आणि मस्त विणली आहे पर्स. फक्त आतमध्ये ना कापड पाहिजे होता, आता शिलाई काम तिला जमत नाही, त्यामुळे तो कापड आतमधला तिला लावता आला नाही. बाकीचं लोकरीचं काम खूप मस्त केलं आहे आणि मस्त दिसत होती पर्स. ज्यांना अशी सवय असते ना वापरायची त्यांना छान वाटते, आपण तशा वापरत नाही. नाहीतर मला ती म्हणत होती की तुला करून देऊ का, पण मी तशा वापरतच नाही, त्यामुळे मी नाही म्हणाले. आणि आज ना संध्याकाळी साड्यांची शॉपिंग करायला जायचंच आहे, त्यामुळे म्हटलं की आपल्याला ज्या साड्या आपण काढून ठेवलेल्या आहे, निकिताने माझ्यासाठी 2 साड्या आणून ठेवल्या होत्या, त्या दोन्ही साड्या आता मी जरा नेसून बघते, त्यापैकी एकच घेऊन जाते, कारण दोन्हीही अशा पार्टीवेअर साड्या आहेत. तर दोनपैकी जी चांगली वाटत असेल ना ती तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण मला जायला अजून वेळ आहे. तर तुम्हाला कोणती वाटते मला नक्की सांगा. मला तरी आता जी दुसरी साडी नेसेल ना ती मी डिसाईड केलं आहे की न्यायचं आहे, कारण ही जी ब्लॅक साडी आहे ना ती फक्त संक्रांतीपुरती किंवा एखादी बर्थडे पार्टी असेल तर तेव्हा घातल्या जाईल, बाकी अशी घालण्यात काही येणार नाही. पण दुसरी जी साडी आहे ही ग्रीन कलरची, ही कसं कुठल्याही फंक्शनला म्हणा किंवा कुठल्याही सणाच्या दिवशी आपण घालू शकतो. तर मला तरी ही वाटत होती आणि मी यावर्षी डिसाईड केलं आहे की मला खरंच एखादी साडी आवडली तरच मी घेणार, नाही तर मग मी आता ऑनलाईन शॉपिंग जास्त होते तर ऑनलाईनच एखादी बघून घेईल. तर हे बघा, दोन्ही साड्यांचे असे पदर मी टाकून बघितले. ब्लॅक साडी पण खूप सुंदर आहे, दोन्ही साड्या ना पार्टीवेअर डिझायनर आहे. पण मी असा विचार केला की ही ग्रीन घेऊन गेलेत ना तर मला दुसऱ्या ठिकाणीही घालता येईल. तर मी तरी सध्या ग्रीनचाच विचार करते. तुम्हाला कोणती आवडली नक्की मला कमेंट करून सांगा. आता निकिताची तर एक साडी घेऊन झाली होती, म्हटलं जरा आईचंही कपाट उघडून बघते. आणि मला वाटलं होतं की पसारा असेल, पण कपाट एकदम मस्त टापटीप मस्त व्यवस्थित होतं. आणि माझं कपाट मला नंतर आठवलं की मलाही घरी जाऊन ना असंच मस्तपैकी माझं कपाट लावायचं आहे. जे ऑर्गनायझर घेतले आहे त्यामध्ये सगळं काही सेट करायचं आहे. तर आता घरी जाऊन मला भरपूर अशी कामं आहे, त्यामुळे मी ना मस्त असा आराम करून घेते, कारण घरी जाऊन ही सगळी एनर्जी मी आता तिथे यूज करणार आहे. तर घरी जाऊन बरीच कामं आहे, इथे थोडासा आराम करते म्हटलं. आणि आईचीही एखादी साडी बघते. आईच्या ॲक्च्युली तशा साड्या घालण्यासारख्या नसतात, कारण आईची आणि माझी चॉईस वेगळी आहे आणि तिला जशा सूट होतात तशा साड्या आहेत आणि मला थोड्याशा हलक्या साड्या पाहिजे होत्या यावेळी, काठापदराच्या नको होत्या आणि खूप भारी असं वर्क असणाऱ्या किंवा खूप भारी साड्याच नको होत्या. त्यामुळे मी हलकी साडी शोधत होती, पण ज्या हलक्या साड्या होत्या ना त्या खूपच अशा ज्या डेली यूजमध्ये वापरतात ना आपल्या आई तशा होत्या आणि तशा कुठे घालायच्या, कारण घातली तर एखाद्या वेळी घातली जाते, हलकी पाहिजे पण थोडीशी चांगली असली पाहिजे असं होतं. तिच्या भरपूर अशा साड्या शोधल्या आणि ही जी रेड कलरची आहे ना ती खूप आधी 1-2 वर्षाआधी मी घेऊन गेले होते आणि एकदा का मी साडी नेली की ती वर्षभर काही रिटर्न येत नाही, म्हणून अशीच साडी घेऊन जाते की त्यांनी खूप वेळा घातलेली आहे आणि आता सध्या वर्षभर काही गरज पडणार नाही अशी साडी. पण पहिला हा बंच काढला, म्हणजे हा बॉक्स काढला साड्यांचा, तर त्यामध्ये सगळ्या अशा पैठणी किंवा मग हेवी वर्कवाल्या साड्या होत्या. ही एक पैठणी मला आवडली, पण म्हटलं माझ्याकडे ऑलरेडी पैठण्या आहेत आणि मी सणासुदीला मोस्टली त्याच पैठण्या वापरते, तर पैठणीच घालायची का, तर पैठणी काही मग मी घेऊन जात नाही आणि आईची लग्नात वगैरे पैठणी घातल्या जाते, त्यामुळे मग मी पैठणी नाही बघणार आणि दुसऱ्या साड्यांचा बंच आहे तो एक काढते आणि त्यात बघते की माझ्या लायक आहे का.
3 सेट काढून बघितले आणि तशाही कितीतरी लावल्या होत्या, पण त्या रोजच्या घालण्याच्या होत्या आणि यामध्ये सगळ्या हेवी किंवा मग अशा हेवी वर्कवाल्या होत्या आणि काठापदराच्या होत्या. तशा मला यावेळी नकोच होत्या, अगदी हलकी भेटली असती तर मी घेऊन गेली असती, पण आता शॉपिंगला गेल्यानंतर जर मला आवडली एखादी तर घेईल. आणि चला आता जेवणाची तयारी करायची आहे आणि सगळा स्वयंपाक झाला होता, फक्त एक शेवटचं काम असते डाळीला तडका द्यायचं, कारण ना डाळीला तडका हे तसेच डाळ खातात, साधी डाळ खातात, साधी डाळच खरं तर चांगली असते, पण आता सवय पडली आहे की तडकेवाली डाळ खायची, त्यामुळे ती साधी डाळ ना आता चांगली लागत नाही. लग्नाआधी मी सुद्धा साधी डाळच खायची, पण जशी सवय असते तसंच मग आपल्याला ते आवडतं. तर सगळ्यात शेवटचं हेच काम असतं माझं, डाळीला तडका देणं. बाकी स्वयंपाकात तर मी म्हणजे गेलीच नाही, एखादा वेळी नाश्ता केला असेल, बाकी काहीच केलं नाही. खरंच मी आरामच करते जसं बोलले होते तसं. आणि मी तसंही म्हटलं होतं की वर्षातून एकदा येते, त्यामुळे मी खरंच आराम करणार आहे. कारण आई निकिताकडे किंवा निकिता आईकडे जाते, स्नेहलचंही सासर इथेच आहे, तर तिघीजणी जात असतात. मीच अशी आहे की माझ्या घरचं काम काही मला संपत नाही आणि मला काही आराम मिळत नाही. काम मला कमी आहे कारण आम्ही न्यूक्लिअर फॅमिली आहे, पण तरीसुद्धा एक असतं ना की एका दिवसाचा आरामही आपल्याला खूप मोठा वाटतो, तसा मला कधीच मिळत नाही. त्यामुळे मी तसाच विचार करून आले होते आणि तसंच करते आहे. फक्त जे काम मला करायचं आहे ते एखादं काम छोटं मोठं काम राहतं ते मी करून घेते. तर डाळीला तडका देऊन झाला आणि आता सगळ्यांचे ताटं वाढायचे आहे. सगळेजण एकत्र बसतात तर मजा येते आणि जेवणाचीही आयतं मिळाल्यानंतर कोणाला चांगलं नाही वाटणार, जेवणाचीही मजा आणि गप्पा गोष्टी चालू असतात. तर बघा जेवणं झाली आणि त्यानंतर आता सगळ्यांना ना झोपा लागल्यात मस्त. रियांश आणि मी आणि विवान आम्ही तिघंच जणं जागी आहे, बाकी सगळेजणं झोपलेत. आणि असं सगळेजणं झोपल्यानंतर ना मीही झोपते, जर जेव्हा डोळे दुखत असतील किंवा खरंच झोपायची इच्छा होते, असा मस्त अंधार करायचा आणि मस्त झोपायचा. पण कधीकधी माझं असं काम राहून जाते तर मला व्हॉइस ओव्हर करायचा असतो आणि अशी शांतता मला याच वेळी मिळते. तर अशी एका कोपऱ्यात बसते, नाहीतर आपल्या घरी कसा एक कोपरा माझा फिक्स होता, तर इथे मला अशी जागा शोधावी लागते व्हॉइस ओव्हर करण्यासाठी, बाथरूम साईडनी किंवा मग एकदम वर जाते जिन्यावर, किंवा मग सुजितचं काम नसेल तर मग मी तिथे बसते. पण आता असं इथे मी माझं काम कसं तरी करते आहे आणि थोडाफार आवाज येत असेल तर मी बऱ्याचदा सांगितलं थोडंफार ॲडजस्टमेंट प्लीज करून घ्या. आज मस्त असा बाहेर चहा घेत होते आणि खरंच मला माझ्या बाल्कनीची आठवण आली, कारण रोजचा चहा तिथेच घेत होते आणि थोडीशी मिस केलं बाल्कनीला. तसं तर माझं जेव्हाही फोनवर बोलणं होतं तेव्हा प्रत्येक वेळी विचारतेच की पाणी टाकलं का, पण पाणी टाकायची गरजच पडत नाही आहे, इतका पाऊस येतोय. पुण्यामध्ये पावसाळा चालूच झाला आहे असं वाटतं, कारण जेव्हाही फोन केला तेव्हा कधीही पाऊसच चालू असतो. आता माहिती नाही मी गेल्यानंतर कशी असेल झाडांची अवस्था किंवा कशी असेल माझी बाल्कनी, सगळ्यात आधी तर मी तेच चेक करणार आहे. संध्याकाळ झाली आणि चला आता शॉपिंगला जायची वेळ झाली. संध्याकाळ झाल्यानंतर आमचं हेच काम असतं, मोस्टली आम्ही असलो की असंच होतं आणि रोजचं काही ना काही थोडंफार असतं. खरं तर एकाच दिवशी भरपूर गोष्टींची शॉपिंग होऊ शकते, पण कधी रावी घरी असते तर कधी कोणी घरी नसतं, त्यामुळे मग अर्धवट शॉपिंग करून किंवा डिसाईड करावं लागतं की आज आपल्याला एवढीच शॉपिंग करायची आहे. तर आजही आम्ही तसंच डिसाईड केलं. आज ना आईसाठी साड्या घ्यायच्या होत्या, मला आईला साडी घेऊन द्यायची होती, जे ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे, किंवा मग नेहमी इथे आल्यानंतर आईकडून मला साडी मिळते. तर म्हटलं की चला यावर्षी आईला मी साडी घेऊन देते आणि प्रत्येकाला काही ना काही घेऊन द्यायचंच आहे असा मी यावर्षी विचार केलेलाच आहे. तर एक एक चालू आहे, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आईलासुद्धा अशा घरगुती साड्या नेसायच्या म्हणजे हव्या होत्या. आता ती टूरला जाते, फिरायला जाते, तर ड्रेसेस ती घालते कधी कधी, पण तरी पण तिला साड्याच कम्फर्टेबल वाटतात आणि अशा कम्फर्टेबल हलक्या फुलक्या साड्याच तिला हव्या होत्या. तर यापैकी दोन साड्या तिला आवडल्या. आम्ही आलो होतो मनोहरलालमध्ये. मनोहरलाल, श्रद्धा आणि वंदना हे तीन दुकानं फिक्स आहेत. यापैकी असं खूप क्वचित होतं की यापैकी आवडल्या नाही. तिला ज्या साड्या आवडल्या आहेत त्या मीच ट्राय करून बघत होते की कशा दिसतात अंगावर. तर दोन साड्या तिला आवडल्या, तीन आवडल्या होत्या पण दोन जरा जास्त आवडल्या म्हणून दोनच घेतल्या इथे. तर मनोहरलालमधली शॉपिंग झाली, त्यामुळे म्हटलं की आता एक वंदना समोरच आहे, तखतमलमध्ये हे आहे मनोहरलाल शॉप आणि जे मोठं मार्केट आहे ना तिथेही आहे. तर त्यानंतर आम्ही आलो वंदना साडी सेंटरमध्ये. इथून बरेचदा मी साड्या नेलेल्या आहेत. छोटंसं वाटतं पण कधी कधी ना खूप छान साड्या मिळून जातात. तर इथूनही एक साडी घेतलेली आहे, घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि त्या दिवशी उत्सव मेलामध्ये गेलो होतो ना तेव्हा हे एक भेटलं होतं फ्री, यामध्ये बांगड्या मिळाल्या आहेत, त्यासुद्धा मी घरी गेल्यावर दाखवते. उशीर झाला होता, रावीची ना थोडीशी ती रडकुंडी आली होती, मग म्हटलं की चला बाहेर आलोच आहोत तर लस्सी पिऊन घेतो आणि त्यानंतर मग घरी जातो.
अरे खूप जास्त गरमी होती, खूप जास्त गर्दी होती, त्यात ती रावी राहत नव्हती. बापरे, माझा अवतार कसा झालाय, कशी दिसत आहे मी. साड्यांच्या कामासाठी गेलो होतो, फक्त साड्यांचं काम करून आलो बस, बाकी काहीच काम झालं नाही, कारण रावी आमच्यासोबत होती आणि म्हणूनच फक्त साड्यांचंच काम करण्यासाठी गेलो. पण ती राहिली असती अजून तर बाकीचंही <coughs> छोटं मोठं सामान घेता आलं असतं, पण ती राहायलाच तयार नव्हती. आणि काल त्या उत्सव मेलामध्ये गेलो होतो ना त्या दिवशी, तर तिथे ते कुपन भेटले होते, त्यावरून ना अशा दोन बांगड्या आणल्या आहेत, एक 2-4 आणि एक 2-6चा, दोन दोन बांगड्या आहेत. ठीक आहे, म्हणजे एवढ्या काही खास नाही आहे, सो या बांगड्या फ्रीमध्ये भेटल्या म्हणून आणल्या. आणि बाकी साड्या ज्या आणलेल्या आहेत मलाही बघायची होती, पण मला जशी पाहिजे ना तशी भेटली नाही. थांब भेटू, त्यामुळे मी काही घेतली नाही. आता आईने एक घेतली आहे ना येल्लो कलरची, ती मी एकदा छान अशी अंगावर म्हणजे लावून बघेल, जर मला आवडली तर त्यातला एक कलर मला आवडला होता तो मी घेऊन घेईल. बाकी आजच्या पुरती शॉपिंग एवढीच होती. आणि रोज कुठे ना कुठे जाणं होत आहे किंवा काही ना काही शॉपिंग होत आहे, तरी मी यावेळेस ट्राय केलं आहे की मी खूप जास्त अशी शॉपिंग करणार नाही, नाही तर माझी शॉपिंग होतेच, मग ती साड्यांच्या बाबतीत असू देत किंवा मग अशी छोटी मोठी.
चल आपण दोघं पत्ते खेळू. आम्ही तिघं करू बाटू. जास्त जास्त ज्यांना जास्त होणार ना पत्ता तो जिंकणार.
पण जसं मी बोलले की यावर्षी मला सगळ्यांसाठी काही का असेना छोटं मोठं सगळ्यांना घेऊन द्यायचं आहे.
10 10 वर.
रियांश,
दाखवू नको मला.
तर जसं मी बोलले की मला यावेळी सगळ्यांसाठी काही ना काही छोटं मोठं जसं जमेल तसं घेऊन द्यायचं आहे.
मला दाखवू नको.
आणि हे साडी जे आहे ते आईचं ॲनिव्हर्सरी गिफ्ट होतं आणि बाबांसाठी घ्यायचं आहे, तर ते घेतल्यानंतर मग मी तुमच्याशी शेअर करेल. आणि बाकीचं निकिताचा ड्रेस झाला आणि बाकीचं विवानसाठी झालं टॉय.
चल उचल. आणि मला दाखवू नको, मला दाखवू नको, दाखवू नको, मला दाखवू नको.
त्यानंतर आता रावी आणि सुजितचं तर मी असं केलं की त्याचा जो मॉलमधला खर्च होता तोच थोडासा कमी केला, म्हणजे तिथे मीच पे करून दिलं. सो तर आता बाकीचं आहे स्नेहल आणि बाबा राहिलेत आणि रावी राहिली आहे. मेन म्हणजे रावीसाठी काहीतरी घ्यायचं आहे. सो बघूया आता पुढच्या अजून आहेत 10 दिवस. चला आता तयार होते, तो चला मग आता पहिले आवरते आणि त्यानंतर मग जेवतानाचा किंवा मग त्यानंतर काही गेम खेळलो तर त्याचा थोडासा व्हिडिओ घेईल.
आल्यानंतर आवरलं, जेवलो आणि लाईट गेली, ती खूप वेळपर्यंत आलीच नाही, त्यामुळे व्हिडिओ शेअर करता आला नाही.
बघू दे रे पहिले काय केलं होतं तर. विवान, विवान बघू दे तुझं. अरे रेड कलर कसा केला तू?
ही जी क्लिप आहे ती मागच्याच व्हिडिओमधली आहे, तर व्हिडिओ एंड करायचा होता म्हणून ही क्लिप मी इथे ॲड केली.
रावी,
तर चला मग कसा वाटला व्हिडिओ आणि जी शॉपिंग आहे ना तीसुद्धा मी तुम्हाला उद्याच दाखवते, कारण आज लाईट गेल्यामुळे तीसुद्धा तुमच्याशी शेअर करता आलीच नव्हती.
रावी कर ना, कर, स्केच कर, कर कर कर, दादासारखं कर.
तर चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.